आमच्याकडं नुसता ये जा ये जा चालूच आहे बघा पाऊस. पाऊस का पावसाळा सुरू व्हायच्या आधी सुरू झालाय. आणि काय सांगायचे तुम्हाला, गावात झालाय लाईटीचा प्रॉब्लेम. लाईटच नाही. लाईट नसल्यामुळं मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. पण आता मोबाईलमध्ये डवसल्याशिवाय दम निघतंय काय आपल्याला? आता बंद पडो काय पडो. झालं बघा पाऊस सुरू. काय करावं काहीच कळना. इथं आडुसाच नाही हो पावसाचा. शेड मारायचं इथं पावसासाठी, पण शेड मारलेला नाही. आता लपावा कुठं कळना. सुरू आहे गोरा पाणी. अवघड आहे रे बाबा, कसं करावं काहीच कळना. अचानक पळावं कुठं रात्रीचं. वारा पण असला सुटलाय, बाप रे बाप. आणि विजा पण तेवढ्याच कडकड आणि गडगड, नुसता गडगड आणि कडकडत चालू झालंय बघा मित्रांनो. बघा विजा कशा चमकायल्यात. एक पाच मिनिट लाईव्ह घ्यावं म्हणून आलोय मी. लाईट नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही, काहीच नाही. वारा सुटलाय जोरात. वारा सुटला की विजा चमकायल्यात. पाऊस सुरू झाला की बदा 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 सुरू व्हायलय. पावसाळ्यात पाऊस होतोय का नाही यावर्षी? पावसाळा सुरू व्हायच्या आधीच सुरू झालाय. आणि मग पावसाळ्यात कुठला येणार आहे पाऊस? नाहीच येत काय की वाटायलय. तुमच्याकडे आहे काय मित्रांनो असं वातावरण? बघा की विजा कशा चकमक चकमक चमकायल्यात. मला तर जोरात कडाडा आवाज आला विजांचा, लय भीती वाटते. थेंबा थेंबा सुरू व्हायले, बंद व्हायले. आणि थोड्या वेळापूर्वी तर असला पाऊस सुरू झाला, आम्ही वाटेतच अडकलो. इथं शेड मारल्याशिवाय आता जमणार नाही. आता सांगितलंय मालकाला, शेड मारून द्या म्हटलं आम्हाला. शेड मारलं काय मग बिनघोरी त्यात पडता येते की आपलं निवांतपैकी, बरोबर की नाही? अंधार पण लय आहे हो इथं. काय वाजूर ना हॅलो केजू.
हा.
हॉर्न पण माणूस बोलल्यावानी वाजायला गाडीचा. <laughs> हॅलो म्हटल्यावानी ऐकू आला. म्हटलं आईला हॅलो कोण म्हणतंय? हायवे हाय हो जवळच. ते फक्त शेड केलं काय झालं मग ओके मध्ये. आता एक फक्त दोन चार पत्रे असे वरून टाकलेत कोपी सारखे आणि त्याच्या खाली पण येत आहे राव पाणी. हे समोरून उघडच आहे दोन्ही साईडनं, तिन्ही साईडनं म्हणा उघडच. कुठनं प कुणीकडनं पण येऊ द्या पाऊस आतमध्येच. काल तर माझा बेड पूर्ण भिजला. त्या ओल्या बेडवर झोपावं लागलं मला. एक कागद होता ते हातरलं आणि त्याच्यावरून झोपलं. कमेंट येऊ द्या की. कमेंट बंद का? आंदेव आंदेव कमेंट आंदेव भाई हो. हम्म. कमेंट नसल्या की लाईव्ह मध्ये काय मजा? तुम्ही नुसतं बघणार, मी बोलणार, यात काय उपयोग आहे का बरं मित्रांनो? यायचं, कमेंट टाकायचं. हा, काय होतोय कमेंट टाकायला तुम्हाला? आओ हो हो. <laughs> खरं तो शेड मारीशिवाय आवाज नाही केला आपण. आता <clears throat> तुम्ही सांगा मित्रांनो, पाऊस जर आला आम्ही लपावं कुठं, बसावं कुठं? आला, सुरुवात झाली, थेंबा सुरू झाल्यात. आता अचानक पळायचं कुठं? बापरे, विजा लाख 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 लाख. तुम्हाला दाखवतो कसं आहे हा. एक मिनिट. आई, कॅमेरा माझ्याकडनं आहे का नाही? मी पण म्हणतोय अरे असं कसं व्हायलंय. हे बघा, या असं पत्रे आहे ती फक्त दोन चार वरनं टाकलेले हो. हा, हे इकडून खुलं, समोरून काय नाही, इकडून खुलं, समोरून काय दिसतंय का कुठं पत्रा? इकडं फक्त हे असं इकडून ते जाळे असल्यामुळं. दादा thank you, welcome. आमचे लाडके बंधुराज आलेले आहेत. इकडून पण खुल्लं दादा हो, <laughs> पाऊस आणि वादळ सुरूच आहे. अरे ओडोमोशर हात लाग बर. आणि बघा इकडून पण असं. तुमच्याकडे अजिबात पाऊस नाही. अरे इंडस्ट्रीज काय दाखवत आहात दादा? पत्र्याचं शेड दाखवतोय. <laughs> शेडाला बाजूच नाही कोणतीच. पाऊस यायला लागलाय, सुरुवात झाली. असा पाऊस व्हायलाय दादा आमच्याकडं बासच. दादा हाय का मुंबईला पाऊस? लाडके बंधुराज आलेले आहेत.
Welcome welcome दादा हो. अं, दादा, मुंबईला आहे काय पाऊस? नाही पाऊस. आरे इंडस्ट्रीज, तुम्ही पण मुंबईकर काय? आरे इंडस्ट्रीज, welcome आहे तुमचं पण मनापासून स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. झालं काय जेवण वगैरे? हम्म हम्म हम्म. बघा कशा विजा टुना टुना टुना. पुणे. Welcome welcome Arya industries. हा आर्य दादा, नाव काय तुमचं? नाव? फक्त आर्य इंडस्ट्रीज असल्यामुळं मला तर काय समजून येणार नाही ना की भावाचं नाव काय आहे ते. पुणे. पुणे, मुंबई जास्त तर तिकडलेच मित्र आहेत. राहुल, वा वा, मस्त नाव, मस्त नाव. राहुल दादा, मला एक सांगा, ओडोमोसचा हात तोंडाला लागला की काय साईड इफेक्ट होतोय काय? हात लागला चुकून माझ्या तोंडाला. Welcome welcome Rahul दादा, पहिल्यांदाच आलाय आपल्या लाईव्ह वरती. स्वागत आहे तुमचं मनापासून. जेवण वगैरे केलं का दादा? विनोद दादा, झोपलाव की काय? आऊ. बघा विजा कडाक कुडूक कडाक कुडूक चालूच आहे. पाऊस एक नाही यावं, <laughs> येऊ नये आज. आलं की आम्ही भिजतावच, लपाय जागाच नाही. याच्या खाली येत आहे हो इकडून तिकडून पाऊस खुल्ला असल्यामुळे. हम्म हम्म. राहुल दादा गेला काय? ओ यार, ये इंडस्ट्रीज. हम्म हम्म. हा, हा. ला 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 ला. चांद तारे तू संग हमसे वारा सुटलाय मस्त गारगार. फक्त पाऊस येऊ नये हो. पाऊस आला की मग आमचा काम तमाम झाला.
लई विजा कडकडायले, लई म्हणजे लई. गुडुम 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 चालूच आहे. या गाड्या पण रातभर चालू असतात. हम्म, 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 हम्म. इथं झाड आहे बाबळीचं समोर आणि हे आमचं जो काही छत बनवलाय त्याच्यावरच आहे. हा जर पडला झाड डायरेक्ट <laughs> समजलं ना, डायरेक्ट आमचा कामच तमाम. पडला तरी झाड पलीकडल्या साईडला पडावर रे देवा, इकडे येऊ नये अलीकडे. आता मी काय करतो, तुम्ही काय कमेंट करा ना बाबा, लाईव्ह बंद करतो. करू काय बंद?
हम्म.
चला, घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा, नेहमी सुखात राहा आणि येत राहा, कमेंट करत राहा. लाईव्हवरती येत जाईल, कमेंट करत जावा. ज कधी आता उद्या लाईट जर असली, मोबाईलमध्ये चार्जिंग केलं तर नक्कीच येईल आणखीन परत. आणि व्हिडिओ बघा सर्वांनी. अं, सर्वांनी ते शॉर्ट जसं बघताय ना तसं लॉंग पण व्हिडिओ बघा आणि चांगला सपोर्ट द्या. मोठे व्हिडिओ किती मेहनत घेऊ घेऊन बनवावं लागतोय. जरा मोठ्या व्हिडिओंना पण कमेंट टाकत जावा. सध्याला तर काय माझं ते जे बघतात मोठे व्हिडिओ त्यांना माहीतच आहे काय चालू आहे ते. सध्याला ते चालू आहे माझं. आणि टाकायच्या कमेंट पण टाकत जावा. हा, चला, घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा. बाय मित्रांनो.